सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांच्या पगारात मूळ वेतनाच्या पंधरा टक्के म्हणजेच कमाल दीड हजार रुपये वाढ करण्याबाबत वित्त विभागामार्फत परिपत्रक निर्गमित. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के कमाल दीड हजार रुपयेपर्यंत वाढ करण्याबाबत वित्त विभागामार्फत दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी तसेच नक्षलग्रस्त भागात चांगल्या होतकरू व कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या नेमणुकीकरिता मार्गदर्शक तत्त्वे साप्र विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोननुसार निर्गमित करण्यात आले आहे. सदर निर्णयातील नमूद तरतुदीनुसार नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या आदिवासी विकास भागात मुख्यालयी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतकं कमाल दीड हजार रुपये दरमहा या मर्यादित प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील असे देखील नमूद करण्यात आलेले आहे. तर या अनुषंगाने सदर प्रोत्साहन भत्ता पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात यावा अथवा सातवा वेतन आयोगप्रमाणे अदा करण्यात यावा याबाबत मार्गदर्शक मिळण्याबाबत नागपूर विभाग व कोकण विभाग यांच्याकडून विनंती करण्यात आली होती. या अनुषंगाने आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबत संचालनाच्या दिनांक सत्तावीस दहा दोन हजार वीस रोजीच्या पत्रानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. तर असे हे शासन परिपत्रक या ठिकाणी तुम्ही सविस्तर पाहू शकता.